तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विमानतळ प्रकल्प बाधित 7 गावांमध्ये जमीन खरेदी विक्री एजंटांचा सुळसुळाट. शेती उत्पन्नावर आधारित शेतकऱ्यांचा विमानतळाला विरोध, मात्र विक्री व्यवहार जोरात. 7 गावांतील आकडेवारी समोर व्यावसायिक उद्योजकांकडून मोठी जमीन खरेदी. 1 जानेवारी ते 31 मार्च 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये 152 दस्त नोंदणी. पीक कर्जासाठी 500 रुपयांच्या स्टॅम्पची सक्ती का हो साहेब? आर्थिक भुर्दंड संमतीपत्राला हवा 500 रुपयांचा स्टॅम्प. 100 रुपयांच्या स्टॅम्पवर शेतकऱ्यांना द्यावे पीक कर्ज. केस गळती प्रकरणाला गंभीर वळण, आता रुग्णांच्या नखांची होते गळती. बुलढाण्यात भीतीचं वातावरण. शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाला गंभीर वळण लागलं आहे. केस गळती झालेल्या रुग्णांची आता नख गळती सुरू झाली आहे. राज्यात प्रतिबंधित असलेल्या बीटी बियाण्यांचा वर्धा जिल्ह्यात शिरकाव. चोर मार्गाने येणाऱ्या बियाण्यांना आळा घालावा. अकोला जिल्ह्यात 2,78,000 शेतकऱ्यांना मिळणार 78 कोटींचा पीक विमा. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तिथल्या जमिनी विकू नका, मुख्यमंत्री फडणवीसांची शेतकऱ्यांना भावनिक साथ. म्हणाले कोणीतरी धन्नाशेठ. आम्ही जमीन अधिग्रहणाची घोषणा केली की कोणीतरी धन्नाशेठ येतो आणि शेतकऱ्यांकडून जमिनी विकत घेतो. नागरिकांनो, पाणी पिण्याचे प्रमाण वाढवा. उन्हाळ्यात किडनी स्टोनचा धोका अधिक. प्रत्येकाने विशेष काळजी आवश्यक. किडनीवरही होतो वाढत्या तापमानाचा परिणाम. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे ढीग, आवक वाढली, भावही घसरले. इंदूर, अहमदाबाद मार्केटमध्येही शेतकऱ्यांची धाव. काही शेतकऱ्यांचा साठवणुकीकडे आहे भर. पोरांचे लग्न लावायला कर्जमाफी हवी, तुझ्या बापाचं काय जातंय? कोकाटेंवर उद्धव ठाकरेंची सडकून टीका. महावितरणची इंधन समायोजन शुल्काच्या नावाखाली छुपी दरवाढ. प्रति युनिट 60 पैसे अधिक मोजावे लागणार. ग्राहकांच्या खिशाला 25 ते 100 रुपयांची झळ. वक्फ कायद्याला स्थगिती, सर्वोच्च न्यायालयाचा नकार. हिंदू धार्मिक ट्रस्टमध्ये मुस्लिमांना सामील होण्याची परवानगी देणार का? न्यायालयाची केंद्राला विचारणा. पीक विम्याचे 1400 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी 2308 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 14 एप्रिलपर्यंत 1400 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. पंतप्रधान पीक विमा झाला कोट्यावधींचा बिझनेस. योजनेत खाजगी कंपन्यांना 8 वर्षात 10,000 कोटींचा नफा. पीक विम्याच्या नावाखाली शासन व शेतकऱ्यांच्या खिशातून किमान 500 ते 1000 कोटी रुपये नकळत काढून घेतले जात आहेत. देशभर पीक विम्यात कर्जदार शेतकऱ्यांचा सहभाग जास्त आहे, परंतु महाराष्ट्रात उलटे चित्र असून कर्जदारांपेक्षा बिगर कर्जदार खातेदारांचे अर्ज विम्यासाठी येतात.
एकनाथ शिंदे पुन्हा नाराज, हेलिकॉप्टरने अचानक गाठलं दरेगाव, 3 दिवस असणार मुक्काम. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अचानक दरेगाव दौरा चर्चेत. महायुती सरकारमध्ये नाराजी आणि निधी वाटपाबाबत अमित शहा यांच्याकडे व्यक्त केलेली खदखद आता चर्चेचा विषय ठरत आहे. केवळ 16 शेतकऱ्यांमध्ये सलोखा, मंठा तालुक्यात योजनेला अत्यल्प प्रतिसाद, शासनाने समाजामध्ये जागृती करण्याची गरज. निकाल जाहीर करेपर्यंत कामराला अटक करू नका, एकनाथ शिंदेवरील आक्षेपार्ह टिप्पणी प्रकरणी हायकोर्टाचा आदेश. विदर्भातील प्रकल्प बाधितांना 831 कोटी रुपयांचं अनुदान मिळणार, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज वितरण. हेक्टरी अनुदान किती मिळणार? प्रकल्प बाधितांना 831 कोटी रुपयांचं सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पहिल्या टप्प्याचं वितरण केलं जाणार आहे. अनुदान वाढल्याने बांधकामांना गती, 7,568 घरकुल लाभार्थ्यांना फायदा. अक्कलकोट तालुक्यातील सर्वसामान्यांना लाभ, प्रत्येकी 50,000 रुपये अनुदानात वाढ. मुंबईतही काँग्रेसच्या आंदोलनात पोलिसांशी झटापट, खासदार वर्षा गायकवाड जखमी. कृषी विभागाच्या कांदा चाळ व ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानात वाढ. कांदा चाळ, ट्रॅक्टर आणि पॉवर टिलरसाठी मिळणाऱ्या अनुदानात राज्य सरकारने लक्षणीय वाढ केली असून 10 वर्षानंतर हे दर नव्याने निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्यात खरेदी विक्रीचे 29,57,000 व्यवहार, दस्तनोंदणीतून तब्बल 58,119 कोटींचा महसूल जमा. मागील वर्षीच्या तुलनेत दस्तनोंदणीत 1,67,000 वाढ. विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना टेक्स्टाईल पार्कचा फायदा, मुख्यमंत्री फडणवीसांचा दावा. कापसापासून कापडापर्यंत आणि कापडापासून फॅशनपर्यंत सगळ्या प्रकारचे इंटिग्रेशन अमरावतीमध्ये होणार आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना टेक्स्टाईल पार्कमुळे होणार फायदा, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. केंद्र सरकारने 35 औषधांवर घातली बंदी. वेदनाशामक, शक्तिवर्धक आणि मधुमेह विरोधीसह अनेक औषधांचा समावेश. लातूर जिल्ह्यात पीक विमा वाटप रकमेत असमानता, शेतकरीमध्ये नाराज. एकाच गावात विम्याची रक्कम कमी जास्त कशी काय, शेतकऱ्यांचा सवाल. हिंगणी येथील शासकीय विहीर चोरी, ग्रामपंचायतचा अजब कारभार, जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्तांकडे तक्रार. अपात्र शिधापत्रिकाधारकांचे धाबे दणाणले, 30 एप्रिलपर्यंत तपासणी मोहीम, रहिवासी व उत्पन्न दाखला बंधनकारक. मेमध्ये उडणार सर्वाधिक लग्नाचे बार, जूनपर्यंत असणार लगीनघाई, एप्रिलनंतर 27 दिवस मुहूर्त. मे महिन्यात सर्वाधिक विवाह मुहूर्त असून एप्रिलनंतर फक्त 27 दिवसच लग्नासाठी उपलब्ध आहेत. गुरुअस्त आणि चातुर्मास काळात मुहूर्त नसल्यामुळे एप्रिल मेमध्ये विवाहांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शेतकऱ्यांसाठी मेपर्यंत नवीन ॲप, सर्वसमावेशक माहितीसाठी प्रणाली विकसित करण्यास सरकारची मान्यता.
नाफेडने कांदा खरेदीसाठी APMCत यावे, उत्पादकांना दिलासा देण्यासाठी खासदार भास्कर भगरे यांचे केंद्र सरकारला साकडे. सोसायटीच्या पीक कर्ज वसुलीची रक्कम चारचाकी कर्ज खात्यात वळती. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जाब बाजार शाखेतील 5 जणांना मागितला खुलासा. राज्यात उष्णतेचा कहर. राज्यात सर्वाधिक 43.7 अंश तापमान अकोल्यामध्ये. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात उष्ण व दमट वातावरण, उकाड्यात प्रचंड वाढ. हिंगोली जिल्ह्यात 75,490 क्विंटल बियाण्यांची मागणी. कृषी विभागाच्या अंदाजानुसार हिंगोली जिल्ह्यात यावर्षीच्या खरीप हंगामात विविध पिकांची 3,54,455 हेक्टर पेरणी प्रस्तावित आहे. आता पहिलीपासूनच इंग्रजीबरोबर हिंदी ही सक्तीची. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात यंदापासूनच टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार. हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब बोगदा तयार. ट्रेन धावणार 100 किलोमीटर वेगाने. ऋषिकेशहून बद्रीनाथ अवघ्या 5 तासांमध्ये. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीच्या अनुदान वाटपात गैरव्यवहार. जालन्यामध्ये अतिवृष्टी आणि गारपिटीच्या नुकसान भरपाईत काही कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिसदस्यीय समिती नियुक्त केली असून शेतकऱ्यांच्या अनुदान याद्यांची फेरतपासणी सुरू केली आहे. यंदा केवळ 27,000 टन संत्र्यांची निर्यात. यापूर्वी एकट्या बांगलादेशातून 60,000 टन आयात व्हायची. मृगबहारमध्येही उत्पादनात झाली घट. आता चीनी आयातीवर 245% प्रतिपूर्ती कर. अमेरिकेने केली 100% वाढ. दोन्ही देशातील व्यापार तणाव पुन्हा वाढला. दीनानाथ रुग्णालयावर 2 दिवसात कारवाई. आमदार अमित गोरखे यांची माहिती. तमनीषा भिसे मृत्यू प्रकरण. सातपुड्यातील वृक्षतोडीचा फटका बसतोय केळीच्या आगाराला. वादळी वारे, अवकाळी पाऊस अन गारपिटीने केळी बागांचे सातत्याने होते धुदान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.